सार्थ अभिमान आहे की मी अण्णांच्या संस्थेत काम करते आणि बिळाशी या गावामध्ये माझा जन्म झाला. त्या गावचे सुपुत्र सन्माननीय सुनील वारे साहेब. सुनील वारे साहेबांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण बिळाशी या गावी झालं. अतिशय होतकरू प्रतिकूल परिस्थितीतून अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेणारे एक हुशार कीर्तिवंत विद्यार्थी. त्यानंतर इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी U P S C exam crack केली आणि यू पी एस सीमध्ये ते ह्याच्यामध्ये रुरकेला ह्या ठिकाणी इंडियन रेल्वेमध्ये एक चांगल्या पोस्टवरती त्यांचं सिलेक्शन झालं. त्यानंतर मेट्रोचे आयुक्त म्हणून काम केलं आणि त्यानंतर आता बार्टीचे महासंचालक, सुपर क्लास वन ही पोस्ट जी आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम ते तिथं करतायत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी लंडनमध्ये वास्तव्याला होते त्या ठिकाणी बार्टीचे मंडळ, त्यांची टीम येणाऱ्या बावीस तारखेला तिकडं लंडनला जाणार आहेत. त्यांना बावीसला फ्लाईट आहे, पण तरीसुद्धा गेल्या टर्ममध्ये मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर म्हटले की मला आवर्जून अण्णांच्या युनिटला भेट द्यायची आहे, स्कूलला भेट द्यायची आहे, कारण अण्णा, क्रांतीवीर अण्णा हे सगळ्या देशाचंच प्रेरणास्थान आहे आणि ज्यांनी शाहू फुले आंबेडकरांचा जिवंत कृतिशील वारसा चालवता चालवला त्या अण्णांच्या भूमीला किंवा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीशी आपली घट्ट नाळ असावी या अर्थानं ते इथंपर्यंत आले. त्यांच्या स्मृती स्थळाला आपण भेट देणार आहोत. आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आता चौदा तारखेला जो आपण इथं उपक्रम घेतला, पण त्याचबरोबर त्यांच्या कृतीतून अनेक असे धुमारे फुटावे असे अनेक विद्यार्थी तयार झाले. आमच्या या किसान शिक्षण संस्थेतून तुमच्यासारख्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये चांगलं काम करतायत आणि विद्या विद्यालयाचं नावलौकिक करतायत. तर त्या विद्यार्थ्यांना एक प्रेरणादायक, एक आशादायक चित्र सुनील सन्माननीय सुनील वारे साहेबांच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. सन्माननीय सुले सुनील वारे साहेबांना अजिबात वेळ नसताना सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढला. आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय वैभव काका नायकवडी ते स्मृतीस्थळाच्या तिथं आपलं वाट पाहतात, तरी सुद्धा आपण इथं अभिवादन किसनाईंच्या पुतळ्याला करतोय आणि अण्णासाहेब ज्या रूममध्ये बसायचे तिथं भेट देऊन आम्ही स्मृतीस्थळाकडे जाणार आहे. मी एक रिक्वेस्ट करते साहेबांना की आमच्या ह्या विद्यार्थिनी आवर्जून एकाच वर्गात इथं थांबवून ठेवलेल्या आहेत, त्यांच्यासाठी एक दोन मिनिटं आपण.